नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती दोन हजार तेवीस सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. सर्व जिल्ह्याच्या गुणवत्ता यादी त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जिल्हा निहाय सुधारित गुणवत्ता यादी सर्व विभागाच्या त्यांनी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेल्या आहे. ही जे लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमच्या जिल्ह्याची गुणवत्ता यादी चेक करू शकता. बघा, अमरावती विभागाची गुणवत्ता यादी ही आहे. अमरावती विभागाची गुणवत्ता यादी बघा, त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला नॉर्मलायझेशन स्कोअर किती आहे त्यांनी इथे दिलेला आहे. तुमच्या विभागानुसार तुम्ही गुणवत्ता यादी चेक करू शकता. सर्व विभागाच्या सुधारित गुणवत्ता यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत. तुमच्या विभागाची गुणवत्ता या यादी चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला बिफोर नॉर्मलायझेशन किती मार्क्स होते आणि नॉर्मलाइज स्कोअर तुमचा किती आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.